आषाढी एकादशी महाराष्ट्रातील लाखो भक्तांच्या हृदयातील अत्यंत पवित्र आणि भावनिक दिवस. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल एकादशीला पंढरपूरची वारी हा भक्ताचा महासागर उफाळून येतो. विठ्ठलाच्या दर्शनासाठी चालत आलेल्या वारकऱ्यांची ही दिंडी केवळ परंपरेचा भाग नसून श्रद्धेचं सर्वोच्च प्रतीक मानलं जातं. यंदाच्या वारीत असाच एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी क्षण सध्या सोशल मीडियावर लाखो लोकांच्या मनाला भिडत आहे. एका वृद्ध दिव्यांग आजोबांचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये दिसणारी त्यांची भक्ती, जिद्द आणि श्रद्धा पाहून अनेकांचे डोळे पाणावले आहेत. या वृद्ध आजोबांना चालणे शक्य नाही, पाय साथ देत नाहीत, पण मनामध्ये विठ्ठल भेटीची तळमळ आहे. ही तळमळ इतकी तीव्र आहे की शारीरिक अडचणींचा विचारही त्यांनी मनात केला नाही. त्यांनी दोन साधी कपडी चादरी सोबत घेतल्या आहेत. एका चादरीवर बसून ते हाताच्या जोरावर पुढे सरकतात, मग दुसरी चादर पुढे टाकतात आणि त्यावर सरकतात. असं करत करत ते पंढरपूरच्या दिशेने विठोबाच्या दर्शनासाठी अगदी मनोभावे प्रवास करत आहेत. अस्थेटिक पुणे सिटी या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. यवत ते वरवंड दरम्यान पंढरपूरकडे निघालेल्या या माऊलींचा हा क्षण आहे, असे व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. या व्हिडिओने अवघ्या काही तासात सहा पॉईंट आठ मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळवले आहेत. हजारो लोकांनी या व्हिडिओ पाहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. हेच खरे विठ्ठलाचे दर्शन, हीच खरी भक्ती, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर उमटत आहेत.